नमस्कार, Swadbhojan With Smitaमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ukadiche modak. इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ ना मी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. मी तांदूळ ना स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आणि पंख्याखाली 2 दिवस असे सुकवून घेतलेले आहे आणि असं ना बारीक असं पीठ करून आणलेलं आहे. आणि त्यासाठी ना इथे मी 1 मोठा चमचा तूप घेतलंय, पाव चमचा मीठ. आता आपण ना पिठाची उकड कशी काढायची ते पाहूया. इथे ना मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे ना त्याच 2 वाट्या आपण पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याला ना अशी चांगली उकळ यायला पाहिजे. आता आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण यात तूप टाकून घेऊया. पाव चमचा ना मीठ टाकूया. आता आपण या पाण्यामध्ये पीठ टाकून घेऊया. पीठ आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पीठ आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ना यावर ढाकण ठेवून ना 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. आता आपण आहे ना गॅस बंद करून घेऊया आणि असंच पीठ ढाकून ना आपण 20 मिनिटं ठेवायचं आहे. सारणासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 2 वाट्या आहेत ना ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. ज्या वाटीने ओलं खोबरं घेतलंय ना 2 वाट्या, त्याच वाटीने ना 1 वाटी मी ना बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 चमचा वेलची पूड. गॅसवर ना एक पॅन तापत ठेवलेला आहे. तो आता आपला पॅन तापलेला आहे. त्यात आता आपण ना ओलं खोबरं टाकून घेऊया. गूळ सुद्धा टाकूया. गॅस मंद ठेवून आहे ना आपण गूळ वितळेपर्यंत ना व्यवस्थित असं मिक्स करत राहूया. आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, पण सारण अजून थोडं आपलं सुकायचं आहे. आता ना यात वेलची पावडर टाकून घेऊया.
थोडं असं सुकेपर्यंत ना सतत परतत राहायचं आहे. आता आपलं सारण पूर्णपणे गूळ आणखीन खोबरं आहे ना व्यवस्थित असं सुकं झालेलं आहे. आता आपण ना गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता सारण आपण आहे ना थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. सारण ना त्याच भांड्यात ठेवायचं नाही, नाहीतर आपलं सारण आहे ना करपून जाईल. 20 मिनिटं झालेली आहे. आता आपण पीठ उघडून बघूया. आता आपण ना हे थंड करण्यासाठी एका परातीत काढून घेऊया. पीठ थंड झालेलं आहे. आता आपण ना थोडं थोडं पाणी घेऊन ना पीठ चांगलं मळून घेऊया. पाण्याचा वापर ना जास्त करायचा नाही, फक्त आता एकदम हे घट्ट आहे ना ते असं पाणी ना थोडं थोडं हाताने घेऊन असं छान असं मळून घेऊया पीठ. आता ना पिठामध्ये ना असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि ना असं छान असं घट्ट पीठ मळायचं आहे. आता पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे बघा. जास्त पातळ नाही मळायचं आहे, पीठ ना घट्टच मळायचं आहे बघा. ह्या पिठाचे आपण आता ना छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपण हाताला ना थोडंसं असं तूप लावायचं आहे. हे बघा, असे ना छोटे गोळे करून घेऊया. इथे मी एक मीडियम साईजचा मोदकाचा साचा घेतलेला आहे. साच्याला ना आपण ना दोन्ही बाजूला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झालं ना का आपण मीडियम साईजचा गोळा करून घेतलेला आहे ना तो असा मध्ये ठेवायचा आहे आणि साचा बंद करायचा आहे. आणि थोडं आपण ना बोटाला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि असं ना प्रेस करायचं आहे. असा मध्ये मध ना असं प्रेस करायचं आहे. असं प्रेस करून झालं ना काय परत थोडंसं हाताला तूप लावायचं आहे आणि साईडून असं दाबायचं आहे.
असं ना चारी बाजूने ना व्यवस्थित असं पीठ चांगलं दाबून घ्यायचं आहे. आता आपण ना यात सारण भरून घेऊया. सारण पण आहे ना थोडंसं असं आपण ना बोटाने दाबून घ्यायचं आहे. सारण भरून झालं ना का आपलं हे आता बाहेर आलेलं पीठ आहे ना ते असं पूर्ण बंद करायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं ना दाबून घ्यायचं आहे. साचा उघडून बघूया. हा बघा, आपला मोदक तयार आहे. अशा प्रकारे सर्व मोदक तयार करून घेऊया. एका स्टीमरच्या डिशला ना मी अशी हळदीची पानं ठेवून घेतलेली आहेत. हळदीची पानं नसतील ना तर आपण केळीचं पान ठेवलं तरी पण चालेल, पण हळदीच्या पानाने ना छान असा मोदकाला सुवास येतो. तर आता आपण ना असे मोदक ठेवून घेऊया. मोदक ना एकामेकाला असे चिकटून ठेवायचे नाही आहेत. हे बघा, असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. मोदक ठेवताना ना असे एकामेकाला चिकटता कामा नये, असे थोडे थोडं गॅप ठेवून ना मोदक ठेवायचा आहे. एका स्टीमरच्या भांड्यात ना मी एक ग्लास पाणी उकळत ठेवले होतं. ते आपलं पाणी ना आता छान उकळलेलं आहे. तर आता आपण ना मोदकाची डिश ठेवून घेऊया. आता आपण मोदकाची डिश आहे ना स्टीमरमध्ये ठेवून घेतलेली आहे. आता आपण ना झाकण लावून आहे ना मीडियम गॅस करून ना 15 मिनटं मोदक वाफवून घेऊया. आता 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूया. आपले मोदक उकडून झालेले आहेत. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे ukadiche modak तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.